भाग्याने होईल मोठी उन्नती, भाग्याने होईल मोठी उन्नती, सांभाळावी थोडी प्रकृती. मी एकटीच माझी असते कधी कधी, मी एकटीच माझी असते कधी कधी, मी एकटीच माझी असते कधी कधी, गर्दीत भोवतीच्या नसतेच कधी कधी. येथे न ओळखीचे कोणीच राहिले, होतात भास मजला नुसतेच कधी कधी. जखमा बुजून गेल्या साऱ्या जुन्या तरी, उसवीत जीवनाला बसते कधी कधी. कविवर्य सुरेश भट यांच्या सुंदर अशा या ओळी आहे ज्या वृश्चिक राशीच्या जातकांना अगदी तंतोतंत लागू पडतात. वृश्चिक राशीचे जातक नुसतेच परिश्रम करीत राहतात. विश्रांती हा तुमच्या स्वभावातील विषय नाही. सतत एकटं पडणं हा विषय देखील तुमच्या बाबतीत येतो, कारण तुम्ही काम करतात, परिश्रम करतात, परंतु ते कधी बोलून दाखवत नाही किंवा तसा आविर्भाव तुमच्या न- नसतो. तुम्ही शब्दांची योग्य पद्धतीने रचना करू शकत नाही, ज्यामुळे अनेक वेळा एकटं पडल्याची जाणीव तुम्हाला होत राहते. या सर्व संघर्षातून प्रवास करत तुम्ही आयुष्यात पुढे जात राहतात. दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्यासाठी खूप विशेष व महत्त्वपूर्ण राहणार आहे, कारण तुमचे राशी स्वामी मंगळ असून हे मंगळ ग्रहाच्या अखत्यारीत येणारं वर्ष आहे. त्यामुळे अर्थातच या नववर्षात तुमची खूप मोठी प्रगती होणार आहे. विशेष बाब म्हणजे तुमचा राशीस्वामी मंगळ एरवी केवळ दीड महिन्यात राशी परिवर्तन करतो, परंतु दोन हजार पंचवीसमध्ये जवळपास सात जूनपर्यंत तुमच्या भाग्यस्थानात राहणार आहे. मधला काही कालखंड तो मिथुन राशीत जाईल, त्यानंतर पुन्हा तुमच्या भाग्यस्थानात येईल. थोडक्यात हे नववर्ष तुमच्यासाठी भाग्यवर्धक राहणार आहे असं आपण म्हणू शकतो. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हाला येणाऱ्या दोन हजार पंचवीस या इंग्रजी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे इंग्रजी नववर्ष तुमच्यासाठी कसं राहील हे आपण समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात वृश्चिक राशीच्या वार्षिक राशी भविष्याचं विश्लेषण करणार आहोत. सोबतच या नववर्षातील शुभ काळ व करावयाची विशेष उपाय देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. याशिवाय अजून एक महत्त्वपूर्ण बाब म्हणजे दोन हजार पंचवीस हे नववर्ष तुमचं वैयक्तिक भविष्य काय असेल हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव, जन्मतारीख, जन्मवेळ, आपला सर्वात महत्त्वाचा प्रश्न अवश्य लिहावा. प्रत्येक रविवारी असणाऱ्या आपल्या यूट्यूब लाईव्हमध्ये आम्ही आपल्याला निःशुल्क मार्गदर्शन करू, म्हणून सर्व तपशील आणि आपला प्रश्न नक्की कमेंट करा.
नववर्षाची चाहूल लागली की ज्योतिषप्रेमींकडून वार्षिक राशी भविष्याची खूप मोठ्या प्रमाणात मागणी राहील. येणारं नववर्ष आपल्यासाठी कसं राहील? वर्षातील कोणता काळ शुभ आहे? कोणत्या काळात सावध राहायला हवं? अशा अनेक गोष्टी समजून घेण्यासाठी सर्वजण उत्सुक असतात. आपणही दरवर्षी वार्षिक राशी भविष्यातून या गोष्टीचं विश्लेषण करीत असतो. त्यानुसार आजच्या भागात आपण सर्वप्रथम वृश्चिक राशीविषयी थोडक्यात माहिती समजून घेऊया. अत्यंत संवेदनशील व महत्त्वाकांक्षी लोकांची राशी म्हणून वृश्चिक राशीची विशेष ओळख आहे. आकाशात नक्षत्रांनी तयार झालेली विंचवाची आकृती म्हणजे वृश्चिक रास होय. वृश्चिक म्हणजे विंचू हे या राशीचं प्रतीक आहे. त्यामुळे साहजिकच दाहक, विषारी, गूढपणा, एकांताची आवड असणारी ही रास आहे. कारस्थान, गुप्त प्रकरणं, दुर्बलावर जोर आदी वैशिष्ट्य या लोकांमध्ये प्रामुख्याने बघायला मिळतात. गर्विष्ठ, महत्त्वाकांक्षी, दुसऱ्याला नामोहरम करणारे, धाडसी, स्वतंत्र विचारसरणी, मेहनती, कामाचा पाठपुरावा करण्याचा गुण देखील वृश्चिक राशीच्या लोकांमध्ये बघावयास मिळतो. मंगळाच्या प्रभावामुळे हे लोक अत्यंत धाडसी, जिद्दी व रागीट स्वभावाचे असतात. आपला हेका पुरवण्यासाठी हे लोक कुठल्याही थराला जाऊ शकतात. वृश्चिक राशीचे लोक जन्मतः सुदृढ व बलवान असतात. हे लोक कामाप्रती विशेष आवड व परिश्रम या जोरावर यशस्वी होतात. त्यांना विविध विषयाची आवड असते, त्यामुळे ते आवडणाऱ्या विषयाचं ज्ञान मिळवतात. अत्यंत महत्त्वाकांक्षी असणाऱ्या या लोकांची गणना विद्वानांमध्ये होऊ शकते. भाऊ बहीण, मित्रमंडळी यांच्यामध्ये हे लोक अत्यंत प्रिय असतात. वृश्चिक राशीच्या लोकांची आत्मशक्ती प्रबळ असते. तसंच ते जीवनात धनसंचय करण्यासाठी खूप धडपड करतात. क्रियाशील स्वभावामुळे कर्माला प्राधान्य दिलं जातं. एखाद्या गोष्टीचा बदला हे लोक फार लवकर घेतात. समोरील व्यक्ती जर बेसावध असेल तर त्याचा फायदा कसा उचलायचा हे कोणी वृश्चिक राशीच्या व्यक्तीकडून शिकलं पाहिजे. राग आला किंवा समोरील व्यक्ती बोललेली एखादी गोष्ट आवडली नाही तर ते त्याला कधीही क्षमा करत नाही. या राशीच्या लोकांचा स्वभाव सांभाळणं कठीण बाब असतं. त्यांचा इगो दुखावला जाणार नाही याची काळजी त्याच्यासोबत राहणाऱ्या व्यक्तींना घ्यावी लागते. हे लोक ज्यांच्यावर प्रेम करतात त्यांची काळजी घेतात. अशा या वृश्चिक राशीसाठी दोन हजार पंचवीस इंग्रजी नववर्ष कसं राहील ते आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. हे राशी भविष्य समजून घेत असताना अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे आपल्या चंद्र राशीनुसार ते तुम्ही राशी भविष्य समजून घ्या, कारण साठ टक्के चंद्र राशीनुसार, तीस टक्के लग्न राशीने आणि दहा टक्के रवी राशीने हे राशी भविष्य लागू पडतं. दोन हजार पंचवीस या नववर्षात वृश्चिक राशीसाठी काही घटना या नक्कीच घडतील. त्यामध्ये सर्वप्रथम सांगायचं झाल्यास एकोणतीस मार्च रोजी शनिदेव राशी परिवर्तन करून तुमच्या पंचम स्थानात प्रवेश करतील. सध्या त्यांची ढैया तुम्हाला सुरू आहे. मात्र ते जेव्हा तुमच्या पंचम स्थानात प्रवेश करतील तेव्हा विवाहात विलंब, विवाह ठरण्यात विलंब, शिक्षणात अडथळे असे प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. शनिदेव आपलं कार्य करतील आणि तुम्ही तुमचं कार्य करीत राहा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. संघर्षापासून यश प्राप्त करणं हा तुमचा मूळ स्वभाव आहे, तो तुम्ही कायम ठेवा. दुसरी घटना तुमच्यासाठी नक्कीच घडेल, ती म्हणजे चौदा मे रोजी गुरुदेव राशी परिवर्तन करून मिथुन राशीत प्रवेश करतील. त्यानंतर अठरा ऑक्टोबर रोजी कर्क राशीत म्हणजे तुमच्या भाग्यस्थानात प्रवेश करतील. तो काळ तुमच्यासाठी भाग्यवर्धक ठरेल. व्यक्तिमत्व विकसित होणं, परिश्रमाला योग्य दिशा प्राप्त होणं, शिक्षण, संतती या सर्व संदर्भात सकारात्मकता लाभणं, विवाह ठरणं यासारखे अनेक योग गुरुदेव तुमच्यासाठी निर्माण करतील. यानंतर पुढील महत्त्वाची घटना म्हणजे राहुदेव तुमच्या चतुर्थ स्थानात प्रवेश करतील आणि केतू दशम स्थानात प्रवेश करतील. ही घटना अठरा मे रोजी घडेल. अर्थात चतुर्थ स्थानातील राहूचे नकारात्मक तर दशम स्थानातील केतूचे सकारात्मक प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. त्याहीपेक्षा महत्त्वाची बाब म्हणजे यावर्षी शुक्र तुम्हाला प्रचंड सकारात्मकता देणार आहे. विशेष बाब म्हणजे तुमच्या पंचम या त्रिकोण स्थानात येऊन तो उच्चीचा होणार आहे. अठ्ठावीस जानेवारी ते एकतीस मे हे चार महिने तो तुमच्या पंचम स्थानात उच्चीचा राहणार आहे. इथे दोन राजयोग निर्माण होतील. एक तर केंद्राचा स्वामी त्रिकोणात आल्यामुळे लक्ष्मीनारायण योग निर्माण होईल. मधल्या काळात बुधदेव देखील तिथे येणार असल्यामुळे तुमच्यासाठी लक्ष्मी योग निर्माण होईल, जो अत्यंत सुखद बाब म्हणता येईल. या सर्व घटना तुम्ही आधीच लक्षात घेऊन नववर्षाचं योग्य ते नियोजन करा. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. वृश्चिक राशीचे स्वामी मंगळदेव या नववर्षाच्या सुरुवातीपासून भाग्यस्थानात विराजमान असतील. तिथून ते तुमचं भाग्य समृद्ध करणार आहे. विशेष बाब म्हणजे ते यावर्षी दीर्घकाळ तुमच्या भाग्यस्थानात असतील. त्यामुळे यावर्षी तुम्ही जे कार्य हातात घ्या त्यात तुम्हाला राशी स्वामीचं सहकार्य प्राप्त होईल. त्यातून तुमची प्रगती होणार आहे. साहजिकच या सर्वांचा तुमच्या व्यक्तिमत्वावर सकारात्मक प्रभाव होणार आहे. थोडक्यात नववर्ष तुमच्या व्यक्तिमत्वाला प्रगल्भ, समृद्ध व संपन्न करणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. गुरुदेव सध्या तुमच्या सप्तम स्थानात म्हणजे व्यवसायाच्या स्थानात विराजमान आहे.
चौदा मे रोजी ते राशी परिवर्तन करून तुमच्या अष्टम स्थानात प्रवेश करतील. तेव्हा ते तुमच्यासाठी अचानक धनलाभाच्या संधी निर्माण करतील. अठरा ऑक्टोबर रोजी ते भाग्यस्थानात प्रवेश करून उच्चीचे होतील. तेथून ते तुमचं भाग्य समृद्ध करतील. विशेष बाब म्हणजे भाग्यस्थानातील गुरुदेवांची दृष्टी तुमच्या राशीवर पडेल, ज्यामुळे अनेक शुभ परिणाम तुम्हाला या काळात प्राप्त होणार आहे. संतती सुख, संततीपासून सुख, परिश्रमातून प्राप्त होणारे लाभ अशा अनेक गोष्टी घडून येताना दिसत आहे. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यावा. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. शनिदेव सध्या तुमच्या चतुर्थ स्थानात विराजमान आहे. एकोणतीस मार्च रोजी जेव्हा ते राशी परिवर्तन करून तुमच्या पंचम स्थानात प्रवेश करतील, ज्यामुळे तृतीयेश तृतीयाच्या तृतीयात ही स्थिती निर्माण होईल, जी अत्यंत शुभ स्थिती मानली जाते, ज्यामुळे तुमची क्रिएटिव्हिटी नवनिर्मितीला एक वेगळी दिशा प्राप्त होईल. नवनवीन संकल्पना तुम्ही राबवाल. शनिदेव तुम्हाला चांगली फळं देतील. मात्र शनिदेव हे विलंबाचे कारक आहेत. ते कोणतंही फळ विलंबाने देतात. आपला न्याय ते सोडत नाही. तरीसुद्धा परिश्रमाला या काळात योग्य ती दिशा प्राप्त होईल. मुख्य बाब म्हणजे अठरा ऑक्टोबर रोजी जेव्हा गुरुदेव कर्क राशीत जातील तेव्हा त्यांची दृष्टी तुमच्या परिश्रम स्थानावर, तृतीयेशावर, पंचम स्थानावर आणि पंचमेशावर देखील पडणार आहे. त्यामुळे त्यांच्या परिश्रमाच्या दृष्टीने अनेक शुभ परिणाम तुम्हाला नक्कीच प्राप्त होतील. या काळाचा पूर्ण लाभ घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी हे नववर्ष लाभदायक म्हणता येईल, कारण वास्तू वाहनाचे शुभयोग या नववर्षात तुमच्यासाठी निर्माण होणार आहेत. मात्र घरामध्ये शांततेपेक्षा सतत अस्वस्थतेचं वातावरण राहील. त्यामुळे ओम नमः शिवाय सारख्या मंत्राचा जर तुम्ही सातत्याने जप केला तर तुमचं मनस्वास्थ्य लाभेल. मन स्वस्थ असेल तर मनुष्य अनेक प्रश्न उत्तमरित्या सोडवू शकतो. त्या दृष्टीने देखील योग्य ते प्रयत्न करायला हवे. असलेल्या वास्तूचं नूतनीकरण होण्याचे देखील योग आहे, म्हणून त्या दृष्टीने देखील तुम्ही अधिक प्रयत्न करू शकता, त्यात तुम्हाला यश प्राप्त होईल. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीच्या जातकांसाठी नववर्ष सकारात्मक म्हणता येईल. संतती सुख, संततीपासून प्राप्त होणारं सुख या दोन्ही गोष्टी तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्यातल्या त्यात ऑक्टोबर ते डिसेंबर या कालखंड अत्याधिक शुभ राहील. मात्र ऑक्टोबरच्या आधी विवाहात फसवणूक होण्याचे प्रबळ योग आहे. विशेषतः मे ते ऑक्टोबर या काळात विवाह ठरवताना फसवणूक होणं हा विषय इथे येतो, म्हणून त्या दृष्टीने योग्य ती काळजी घ्या. कोणताही निर्णय विचारपूर्वक घेणं, संपूर्ण माहिती काढून पुढील पाऊल उचलणं या सर्व बाबी इच्छुक वधूवरांसाठी अत्यंत आवश्यक राहतील.
शैक्षणिक दृष्टीने विचार केला असता मॅनेजमेंट, टेक्निकल, फायनान्स, फार्मसी क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी हा काळ प्रगतीचा राहील. अर्थात मधले तीन महिने थोडा अतिरिक्त अभ्यास करावा लागेल. विशेषतः एप्रिल महिन्यात तुम्हाला अधिक अभ्यास करावा लागेल. त्यानंतर ग्रहांचं सहकार्य वाढून मिळणार आहे. ग्रहांचं सहकार्य असलं तर त्या कालखंडाचा सहज उपयोग करता येतो. तसं सहकार्य नसेल तर थोडा अधिक अभ्यास करून यश प्राप्त करता येतं. म्हणून ज्योतिषशास्त्राला मार्गदर्शक शास्त्र असं म्हटलं जातं. नेमकी जेव्हा जी गरज असेल त्या दिशेने आपण वाटचाल करू शकतो. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी हा काळ आरोग्याच्या दृष्टीने काळजी घेण्याचा राहील. विशेषतः बी पी वगैरे आजाराच्या बाबतीत अत्यंत जागरूक राहणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. आरोग्य उत्तम असेल तर मनुष्य कोणत्याही समस्येचा, कोणत्याही परिस्थितीचा सामना करू शकतो. ही बाब लक्षात घेऊन योग, प्राणायाम, ध्यान यासारख्या चांगल्या गोष्टींची सवय आतापासून लावून घ्या असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता या नववर्षात वृश्चिक राशीला मंगळ, गुरु, शुक्र हे सर्व ग्रह भरभरून आर्थिक लाभ देणार आहे. तुम्ही नोकरीपेशा असा किंवा व्यावसायिक असा, परिश्रमाला पर्याय नाही. जीवनात परिश्रमाशिवाय काहीही प्राप्त होऊ शकत नाही. मात्र परिश्रम केल्यावर धनलाभाला देखील कमी नाही, अशी एक स्थिती तुमच्यासाठी विशेषत्वाने निर्माण होईल. आर्थिक लाभ झाला की माणसाला कर्म करण्याची प्रेरणा प्राप्त होते. तुम्ही मनापासून परिश्रम करता. थोडक्यात नोकरी व व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर हे नववर्ष तुमच्यासाठी यशदायक, लाभदायक राहील. या काळाचा उपयोग करून घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी या नववर्षात अनेक शुभसंकेत निर्माण होत आहे. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास जानेवारी ते मे या काळात शुक्रदेव तुमच्या पंचम स्थानात येऊन उच्चीचे होणार आहे. त्याला आपण मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. दुसरा शुभ संकेत म्हणजे तुमचे राशी स्वामी मंगळदेव भाग्यस्थानात विराजमान असून त्यांनी तुमचं भाग्य समृद्ध केलेलं आहे. दीर्घकाळ तुमच्या भाग्यस्थानात विराजमान राहणार आहे. शुक्रमंगळ नवपंचम योग होणार आहे. हा नवपंचम योग तुम्हाला अत्यंत शुभ फळ देईल. तसंच गुरुदेव जेव्हा कर्क राशीत म्हणजे तुमच्या भाग्यस्थानात येतील ते देखील उच्चीचे होणार आहे, म्हणून त्याला आपण शुभ संकेत म्हणू शकतो. थोडक्यात दोन हजार पंचवीस हे तुमच्यासाठी राशी स्वामीच्या अखत्यारीत येणारं वर्ष अनेक शुभ संकेतांनी परिपूर्ण भरलेलं आहे. त्याचे शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा.
कर्माच्या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी रविदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. रविदेवांचं मुख्य वैशिष्ट्य आहे की ते दररोज एक अंश चालतात. त्यामुळे तुमच्या स्वभावात किंवा तुमच्या कर्मात देखील हा विभाग उतरलेला असतो. म्हणजे तुम्ही दररोज कार्यरत असतात. तुम्हाला जर सांगितलं की आठ दिवस सुट्टी घे तर ती तुम्ही फारशी तुम्हाला मानवत नाही. किंबहुना कार्यरत राहणं यातच तुमचा खरा आनंद सामावलेला असतो. या पद्धतीने नववर्षात कार्यरत राहणार आहात आणि त्यातून योग्य लाभ प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी नववर्ष मोठ्या लाभाचं म्हणता येईल. या नववर्षात तुम्ही प्रचंड मोठा लाभ कमवणार आहात. त्यात अनेक उतार चढाव आहेत. विशेषतः जे जातक व्यावसायिक आहेत त्यांचा व्यवसाय अचानक उंचीचा जाईल, पुन्हा थोडंसं नुकसान होईल, पुन्हा उंची प्राप्त होईल, अर्थलाभ होईल, परंतु तेवढ्याच तणावांचा सामना करीत तुम्हाला प्रगती करावी लागणार आहे. ही बाब लक्षात घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडू शकेल. व्यय व परदेश गमन या दृष्टीने विचार केला असता जे वृश्चिक जातक परदेशात शिक्षणासाठी जाणार आहे त्यांच्यासाठी उत्तम काळ निर्माण होत आहे. विशेष बाब म्हणजे गुरुदेव चौदा मे रोजी जेव्हा मिथुन राशीत प्रवेश करतील, गुरु आणि मंगळ या दोन ग्रहांची दृष्टी तुमच्या व्ययस्थानावर म्हणजे परदेशाशी संबंधित स्थानावर असेल तेव्हा शिक्षणासाठी परदेशात जाणं, व्यवसायासाठी परदेशात जाणं असे प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. ज्यांचा व्यवसाय परदेशाशी संबंधित आहे त्यांच्यासाठी देखील काळ योग्य म्हणता येईल. याशिवाय खर्च हे मानवी आयुष्याला लागू असतात, ते खर्च तुमचे होतील. काही खर्च शिक्षणावर, प्रवासावर, हॉस्पिटलवर होणार आहे. तशी मानसिकता तयार करून घ्या, हा सल्ला देण्यात येत आहे. दोन हजार पंचवीस या नववर्षातील कोणता काळ तुमच्यासाठी शुभ राहील, कोणता अशुभ राहील हे समजून घेऊया. त्यामध्ये अगदी सर्वांनाच मी सूचना देऊ इच्छिते की या नववर्षात सर्वांनी आपल्या रागावर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. सर्वच राशीच्या जातकांनी या बाबी प्रामुख्याने लक्षात घ्यावी. शुभ काळाच्या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीच्या जातकांसाठी एप्रिल महिन्याचा पहिला पंधरवाडा, जून महिन्याचा पहिला पंधरवाडा आणि ऑक्टोबर महिन्याचा दुसरा पंधरवाडा शुभ आहे. अशुभ काळाच्या दृष्टीने विचार केला असता एप्रिल महिन्याचा दुसरा पंधरवाडा, जून महिन्याचा तिसरा आठवडा आणि सप्टेंबर महिन्याचा पहिला आठवडा अशुभ राहील. हे शुभ अशुभ असे दोन्ही कालखंड लक्षात घेऊन तुम्ही वर्षातील महत्त्वपूर्ण कामांचं नियोजन करा. उपाय सांगत असताना आपण दर महिन्याच्या राशी भविष्यामध्ये राशीनुपार उपाय देत असतो. ते उपाय अगदी छोटे, सोपे, कुणालाही सहज करता येण्यासारखे असतात. उपाय छोटे असले तरी प्रभाव मोठा असतो. आता आपण वार्षिक राशी भविष्य समजून घेत आहोत, त्यामुळे या नववर्षाचं महत्त्व व वैशिष्ट्य लक्षात घेणं आवश्यक आहे. मोठ्या प्रमाणावर परिवर्तन हे नववर्षाचं एक वैशिष्ट्य म्हणता येईल. आता परिवर्तन हे जेवढं मोठं असतं तेवढं स्थैर्य कमी होत जातं. दोन हजार पंचवीसमध्ये आज कुंभ राशीत असलेले शनिदेव राशी परिवर्तन करून मीन राशीत जातील, तर मीन राशीतील राहू कुंभ राशीत येईल. हा एक मोठा परिवर्तन म्हणता येईल. दीर्घकालीन राशी भविष्यामध्ये शनी, गुरु, राहू आणि केतू या चार ग्रह महत्त्वाचे ठरतात. त्यातील राहू आणि शनी यांचं परिवर्तन या पद्धतीने होईल. एकोणतीस मार्च रोजी शनिदेव कुंभ राशीतून मीन राशीत जातील, तर मे महिन्यात राहू ग्रह मीन राशीतून कुंभ राशीत येईल. विशेष बाब म्हणजे मे महिन्यातच गुरुदेव देखील राशी परिवर्तन करणार आहे. ते वृषभ राशीतून वायुतत्वाच्या मिथुन राशीत जातील. त्याचा एक दीर्घकालीन प्रभाव तुमच्यावर घडून येईल. खरं सांगायचं तर गुरुदेव मिथुन राशीत जातील ही एक सामान्य घटना आहे, मात्र तिथला त्यांचा प्रवास अतिचारी गतीचा असेल, म्हणजे अत्यंत वेगाने प्रवास करतील. चौदा मे पासून तर डिसेंबर महिन्यापर्यंतच्या काळात राशीत परिवर्तन करून कर्क राशीत पोहोचतील. ही अतिचार गती वक्री किंवा स्तंभी गतीपेक्षा अधिक त्रासदायक ठरते, कारण अतिचार गतीमध्ये ग्रह त्याची फळं देऊ शकत नाही. पत्रिकेतील सगळ्यात शुभ व सगळ्यात जास्त देणारा ग्रह म्हणजे गुरु होय. तो आपली संपूर्ण फळं देण्यास असमर्थ ठरेल. त्याची कमी फळं मानवजातीला प्राप्त होतील. म्हणजे जर सार्वत्रिक विचार केला तर सर्वच राशीच्या जातकांना हा विषय कुठेतरी त्रासदायक ठरणार आहे. अशा वेळी निसर्गाने माणसाला एक शक्ती दिली आहे की जेव्हा तुम्ही सार्वत्रिक उपाय करतात तेव्हा त्यांचे अत्यंत शुभ फळं प्राप्त होतात. म्हणून या नववर्षात उपाय देताना मी तुम्हाला एक मंत्र देणार आहे. त्या मंत्राचा जर सर्वांनीच एका वेळी जाप केला तर संपूर्ण भारताला नव्हे मानवजातीला त्याचे शुभ परिणाम प्राप्त होऊ शकतात. त्यानुसार जर तुमची इच्छा असेल तर आपण दररोज विशिष्ट मंत्र सर्वांनी सोबत म्हणावे, तर मी दररोज देत जाईल. तसंच आत्ता जो मंत्र किंवा उपाय देत आहे ते तुम्ही वर्षभर करा. सर्व राशींना, सर्व व्यक्तींना आपल्या चॅनलवरील प्रत्येक सबस्क्रायबरला मी सांगू इच्छिते की तुम्ही दररोज हा मंत्र म्हणा. ओम होम जूम सह ओम भूर्भुव स्वः ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मोक्षीय मामृतात् स्वम भुवम भूम ओम सह जूम होम ओम. हा महामृत्युंजय मंत्र किमान अकरा वेळा म्हणा.
या सामूहिक मंत्र जपाचा एक वेगळा प्रभाव घडून येईल. तो प्रभाव थेट तुम्हाला, तुमच्या परिवाराला, तुमच्या देशाला लाभदायक ठरेल, म्हणून तुम्ही तो नक्की करायला हवा. अशा प्रकारे वृश्चिक राशीसाठी येणारं इंग्रजी नववर्ष समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात पुढील राशीविषयी माहिती समजून घेणार आहोत. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.